तुमच्या कामाची ॲक्युरेसी वाढवा. महिलांना तुमचं काम एकदम सोपं असतं, पण तेच तुम्ही आता कम्प्युटराईज करा, जेणेकरून तुम्हाला तुमचं रेकॉर्ड, तुमचा लॉस होणारा लक्षात येईल की त्याच्यामध्ये किती लॉस होतो. कळतंय का तुम्हाला? आजपासून कॉस्मेटिक असू, जेनरिक असू, शंभर टक्के सेल परचेस बिल मारायला चालू करा. दुसरी गोष्ट, याच्यामध्ये आपण म्हणतो की धंदा वाढत नाही, धंदा वाढत नाही, धंदा वाढत नाही. मी थांबतोय इथं की एक्सपायरीवरती विषय आपला आला होता. आता एक दहा मिनिटं रूलचा फॉर्म्युला अप्लाय करायचा आजपासून. कुठला? Ten minute formula. आता तो काय असतो, रोज दुकान उघडल्यानंतर दहा मिनिट फॉर्म्युला आपल्या डिस्ट्रीब्युटरला फोन करायचा. डिस्ट्रीब्युटरला फोन करून विचारायचं, आता मार्च चालू होणार, लक्षात घ्या, मार्च संपल्यानंतर आपल्या डिस्ट्रीब्युटरला एक्सपायरी क्रेडिट नोट दिसत नाही. त्यामुळे तुम्ही आत्ताच त्यांना फोन करायचा. रोज दुकान उघडल्यानंतर पहिलं काम एकच करायचं, दादा माझी एक्सपायरी क्रेडिट नोटची ही डिटेल आहे, ती मला कोणत्या बिलामध्ये मायनस करून देणार आहे. दहा मिनिटं जास्त आहेत का? जास्त आहेत का तुम्हाला? नाही. मग करायला अवघड आहे का? पण का करत नाही आपण? एव्हरेज आपले मेडिकल वाले चार तास इन्स्टा फेसबुकला असतात. किती? चार तास. ताईनो दादांनो, दहा मिनिटं जास्त आहेत का तुम्हाला? नाही. मग दहा मिनिटं काय नका वेळ तुम्ही? Yes or no? Yes or no? महिलांकडे जोर दे, पुरुषांचं दिसेना, जाऊ दे. तर मित्रांनो दहा मिनिटं वेळ काढा. किती? आणि दुसरा एक फॉर्म्युला सांगतो तुम्हाला, नाईन्टी डेज फॉर्म्युला. हा नाईन्टी डेज फॉर्म्युला काय आहे? आज जे काही तुम्ही कम्प्युटराईज सेल परचेस बिल मारताल त्याच्यामध्ये तुमच्या सिस्टीमला प्रत्येक कस्टमरचा मोबाईल नंबर तुम्ही घ्या. आणि हार्डली आम्ही आता संघटनेमार्फत नवीन योजना चालू केली आहे, जी की जुनीच आहे, बट संघटनेत आता आम्ही इम्प्लिमेंट करत आहोत. कमवा आणि शिका योजनेच्या अंतर्गत हार्डली तीन ते पाच हजारात आपल्याकडे कॉलेजचे डी फार्म बी फार्मची मुलं मिळतात. किती? तीन ते पाच हजारात. फक्त त्यांचा मेसचा खर्च आणि राहण्याचा खर्च करायचा आहे. जी काही गरीब घरची मुलं आहेत, तीन ते पाच हजारात मुलाची काम करायला तयार आहेत. त्यांना तुम्ही फक्त एवढंच सांगा, दादा माझं सेल अँड परचेस तुम्हाला मॅच करून दे. तीन ते पाच हजार जड आहेत का तुम्हाला द्यायला? जड आहेत का? पण आम्हाला ते हात मोकळा सोडायचा नाहीये. शंभर टक्के बिल मारायची नाहीये. मग ते एकदा स्टे आल्यानंतर, ऑर्डर आल्यानंतर मंत्रालयातनं दुकान बंद करा, सस्पेन्शन झालं तुमचं, मग तिथे लाख रुपये तुम्ही खर्च करता. काय गरज आहे? तुम्ही पाच धंद्याच्या मागे लागले, एमटी बिल विका, कशाला? हार्डली दोनशे रुपये तीनशे रुपये तुम्ही ते टॅबलेट घेऊन येता, एखाद्या कारभारचा जीव घेता तुम्ही त्याच्यामध्ये. आणि अशी कामं करणारा माणूस एक ना एक दिवस शंभर टक्के सापडतो. इलिगल भानगडीतला धंदा अजिबात करू नका, अजिबात करू नका. काय होतं, हार्डली तुम्ही सपोज आणली तीनशे रुपये पाचशे रुपये दोन हजाराला विकता, महिन्यात एखाद्या एक दोन कस्टमर येतात, आणि ज्या दिवशी तुम्ही सापडता पाच पन्नास हजार रुपये ते लाख रुपयाला तुम्हाला चुना लागतो का नाही लागतो? मग जेवढे पैसे वर्ष दहा वर्षात कमवत नाही तेवढे पैसे तिथे खर्च करायला लागतात. मग इलिगल ऍक्टिव्हिटीच्या नादी लागू मित्रांनो, पाया पडतो तुमच्या, नका भानगडीत पडू. सगळ्यात महत्वाचं, तुम्ही आता ज्याचा धंदा वाढत नसेल तर त्यांना शॉर्टमध्ये मी सांगतो तुम्हाला की धंदा वाढण्यासाठी आपल्याला युजली काय केलं पाहिजे. सगळ्यात महत्वाचं, आपल्या भागातले जवळचा आजूबाजूचा मेडिकलवाला दुकान किती वाजता उघडतोय त्याच्यापेक्षा कमीत कमी अर्धा तास पाऊण तास आधी जर तुमचं दुकान उघडलं असेल तर कस्टमर तुमच्याकडे थोडंसं अट्रॅक्ट होईल. ह्याचा अर्थ असा नाही की उद्या सकाळी सगळे सातला दुकान उघडतील, असं बिलकुल नाहीये. तुमच्या आजूबाजूला जी काही कॉम्पिटिशन आहे त्याच्या आधी कमीत कमी अर्धा तास लवकर आणि अर्धा तास उशिरा दुकान बंद करायचा प्रयत्न करा. धंदा वाढत नाहीये, दुकान सकाळी ओपन झाल्यानंतर, ओपन केल्यानंतर जेव्हा कस्टमर दुकानामध्ये येतो तेव्हा तुमची एक एसओपी क्रिएट करा की कस्टमर दुकानात आल्यानंतर माझं मी त्याचं welcome कसं करेल. हा असतो मोबाईल मध्ये, मोबाईल खिशातनं काढतो, हा, काय पाहिजे काय पाहिजे, त्याला तो दिवसभर गेमचा नाद लागलेला असतो, दिवसभर मोबाईल मध्ये हा गेम खेळत असतो. आणि कस्टमर आलं, प्रिस्क्रिप्शन दिलं तर हा म्हणतो हा ठीक आहे, काय पाहिजे तुम्हाला, काय पाहिजे. त्याला अक्षरशः राग येतो की कधी त्या कस्टमरला मी कटवतोय. Yes or no? खरं आहे का खोटं मला सांगा. कस्टमर आल्यानंतर पहिली गोष्ट आपल्या चेहऱ्यावरती ऍटलीस्ट स्माइल पाहिजे, बरोबर आहे. एकदा स्माइल दिल्यानंतर तुम्ही त्याला थोडंसं रिलॅक्स केलं पाहिजे की काय दादा, काय काकू, काय मावशी, कुठले तुम्ही. हा एवढा बिझी असतो की त्याला त्या चेहऱ्यावरती हास्य द्यायला पण त्याला काय टॅक्स आहे का, आहे का ताई टॅक्स? मग का तुम्ही तुमचं घरचा लोड, बायकोचा लोड त्या दुकानात कस्टमरवर काढता? महिला आमच्या हसायला लागल्या. तर तो आजपासून तुम्ही थोडासा बंद केला पाहिजे. कस्टमरला स्माइल देऊन कस्टमरचं welcome केलं पाहिजे. तुमच्याकडे जर कामगार असतील त्या कामगारला पण ती एसओपी सांगितली पाहिजे. तर एसओपी म्हणजे काय हेच आम्हाला माहिती नाही, स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसेस. ह्या पद्धतीने मित्रांनो ताईंनो आम्ही काम करतो तेव्हा आम्हाला दुकानं शंभर दोनशे करायला सोपं झालं, कारण की तिथे एक आम्ही स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसेस क्रिएट केलेली आहे. तुम्ही कस्टमरला स्माइल दिल्यानंतर कस्टमरला थोडंसं रिलॅक्स करा. थोडा वयस्कर माणूस असेल तर त्याला बसायला स्टूल राहू द्या दुकानामध्ये, पाण्याची बॉटल राहू द्या तिथे दुकानामध्ये. तुम्हाला काही घेणं देणं पडलेलं नाहीये. मी फक्त याला कसं माल चिपकवतोय आणि कसे पैसे घेतोय याच्याशीच मला घेणं देणं राहिलेलं आहे. मित्रांनो ताईंनो, आता कॉम्पिटिशन वाढत चाललेली आहे. या कॉम्पिटिशन मध्ये जर तुम्हाला सर्व्हाइव्ह व्हायचं असेल तर या कॉम्पिटिशन मध्ये सर्व्हाइव्ह व्हायचं असेल तर शंभर टक्के तुम्हाला ऑर्गनाईज झाल्याशिवाय पर्याय नाही, हे तुम्हाला छाती ठोकून सांगतो. नाहीतर तुमची पण चिवणी जशी बाकी नेटवर्कची अवस्था केली आहे तशीच तुमची अवस्था झाल्याशिवाय राहणार नाही. हे गांभीर्य तुम्ही स्वीकारावं लागणार आहे आणि आजपासून नाही तर उद्यापासून तुम्हाला कम्प्युटराईज करावं लागणार आहे. कळतंय का तुम्हाला?
मग हे कम्प्युटराईज करत असताना, तुम्हाला धंदा वाढवत असताना याच्याबरोबर कोलॅबोरेशन करावे लागणार आहे, लॉयल्टी प्रोग्राम तुम्हाला करावे लागणार आहे. ते कोलॅबोरेशन काय असतं? जवळच्या बँका शोधा, त्यांचे कस्टमर कोण आहेत, आठ लोक आहेत, दहा लोक आहेत. तरकारी शोधा, भाजी मंडी, सब्जी मंडी काय आहे. एखादी कम्युनिटी शोधा, मुस्लिम कम्युनिटी असेल किंवा कीर्तन करायला लोक येणार असतील, त्यांच्याशी टायअप करा, त्यांना लॉयल्टी कार्ड द्या की महिन्याला तुम्ही औषधं घ्या बाबा, तुमचे पॉईंट जमा होतील. आपल्या सॉफ्टवेअर मधले सगळ्या सिस्टीम तिथे दिलेल्या आहेत, पण मला या प्रोसेसनी कामच करायचं नाहीये. जेणेकरून काय होतं, तुम्ही एकदा त्याला लॉयल्टी प्रोग्राम मध्ये लॉक केलं तर तो कस्टमर तुमच्याकडे बांधला जातो. ह्या लॉयल्टी प्रोग्राम वरती आठ तासाचं सेशन आहे, आता आपल्याकडे तेवढा वेळ नाहीये मित्रांनो. दुसरी गोष्ट, लॉयल्टी प्रोग्राम करत असताना तुम्हाला प्रत्येक कस्टमरचे ऍटलिस्ट त्याचं नाव, आडनाव, गाव माहिती पाहिजे. हे करत असताना तुम्हाला पर्सनलाइज रिलेशन बनवता आले पाहिजे. आज आपले माननीय अध्यक्ष आप्पासाहेब येणार आहे तिथं, तर तुमच्या आवाजात थोडासा जोश पाहिजे. नमस्कार, सासवडकर जिवंत आहेत का? नमस्कार. आज मित्रांनो इथं आपण जमलेलो आहोत, तर सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगतो की बाबा एक कवळं पोरग आमच्या समोर कशाला उभं केलं. बऱ्याच लोकांना हा प्रश्न असेल की ह्याचा आम्ही काय ऐकायचं, बरोबर? थोडक्यात एकदम क्लिअर करतो. तर माझं डिप्लोमा फार्मसी झालं आणि डिग्री फार्मसी केली मी. नंतर मी न्यूझीलंडला गेलो, तिकडे मी मास्टर्स केलं फार्मसी नंतर, आणि मास्टर झाल्यानंतर भारतामध्ये परत आलो आणि आज जवळपास महाराष्ट्रामध्ये दोनशे अठरा मेडिकलचे आउटलेट आमचे आहेत. स्वतःची औषधाची कंपनी आहे आणि काही गव्हर्नमेंट टेंडरिंग पण आपण करतो. आणि ह्या माझा जो अभ्यास आहे ह्या करत असताना माननीय आप्पासाहेब शिंदे आणि आपली संघटना केमिस्ट असोसिएशननी यांनी माझ्यावरती विश्वास ठेवला आणि तो विश्वास ठेवून मला ऑस्ट्रेलिया दौऱ्यासाठी मी आता ऑस्ट्रेलियाला गेलो होतो. मग फॉरेनमध्ये फार्मसी कशी चालती आणि भारतामध्ये फार्मसी कशी चालती याचा जो डिफरन्स आहे तो आपल्याला कळायला पाहिजे. या अभ्यास दौऱ्यासाठी आम्ही एक शिष्टमंडळ भारताकडनं ऑस्ट्रेलिया पस्तीस जण ऑस्ट्रेलियाला गेलो होतो. तर हा जो अनुभव आहे आणि गेल्या दहा वर्षात जवळपास आम्ही जे दोनशे अठरा आउटलेट केले, हे करत असताना वेळोवेळी आम्हाला संघटनेचं मार्गदर्शन झालं. तर केमिस्ट असोसिएशनने याच्यामध्ये ज्या पद्धतीने आम्हाला मदत केली तर तीच प्रत्येकाला वेळोवेळी आपल्या व्यवसायात उद्योजक करत असताना होत असते. तर सगळ्यात महत्वाचं तुम्हाला मी ऑर्गनाइज फार्मसी आणि अनऑर्गनाइज फार्मसी काय असते यातला फरक सांगणार आहे. तर आपले केमिस्ट मधले दुश्मन कोण आहेत? आपले केमिस्टचे केमिस्ट लोकांचे दुश्मन कोण? Online pharmacy. उत्तर तुमच्याकडनं पाहिजेत मला पटकन. ऑनलाईन आणि ऑर्गनाइज फार्मसी मधल्या मेडिकलची नावं सांगा मला पटपट. कोण आहे? मेडप्लस आणि लेडीज वेलनेस आणि अपोलो. बरे, आपले दुश्मन तुम्ही का समजता? का तर ते शंभर टक्के सेल आणि परचेसची बिलं मारतात. का तर ते कस्टमरला आल्यानंतर त्याचा मोबाईल नंबर घेतात, त्याच्या मोबाईलमध्ये मेसेज पाठवतात परचेस झालेल्याच्या अमाऊंटचा. दर महिन्याला त्यांच्या कस्टमरला मंथली ते कॉल करतात की तुम्ही लास्ट मंथ मध्ये आमच्याकडून मेडिसिन नेले होते, ह्या मंथ मध्ये परचेसला का नाही आले? तर ते आपण करतो का? पहिला प्रश्न. Yes or no? No. का करत नाही? तर चार तास आम्हाला मोबाईल मध्ये इंस्टाचे रील पाहायला लागतात. हसायला आलं मॅडमला. अडचण ही आहे मित्रांनो, आपण हे करत असताना ह्या ऑर्गनाइज फार्मसी ज्या पद्धतीने ग्रो होत आहे, तर आपण कुठे कमी पडतोय याचा आपण कधी अभ्यास केलाय का? केलाय का कधी अभ्यास? नाही केला. मला कधी कधी खंत अशी वाटती की सिनियर लोक मला भेटतात, वाईट वाटू नका, आमची सिनियर मंडळी इथं बसलेली आहेत भरपूर, कृपया मला माफ करा, थोडं जर मी जखम होईल असं बोलणार आहे. ते म्हणतात मी चाळीस वर्ष मेडिकल चालवलं, चाळीस वर्ष मेडिकल चालवलं, ठीक आहे, सगळं मान्य आहे, मग चाळीस वर्ष मेडिकलच चालवलं तर काहीही केलं नाही. आपली अवस्था रोबोट सारखी झालेली आहे. सकाळी घर नऊला सोडायचं, तो रोबोट येतो, शटरवरती करतो, दुपारी जेवण करतो, आलेले प्रिस्क्रिप्शन पाहतो, मेडिसिन देतो, रात्री शटर बंद करतो, घरी जाऊन दोन तास इंस्टाच्या रील पाहतो आणि घरी जाऊन तो रोबोट झोपतो आणि परत दुसऱ्या दिवशी दुकान उघडतो. खरंय का खोटं आहे? मग आपली जी रोबोट सारखी झालेली अवस्था आहे, तर याच्यातून आपल्याला बाहेर पडायचं आहे का नाही पडायचं? अडचण मित्रांनो ही आहे की आपण आपल्या फील्डला नाव ठेवायला लागलेलो आहे because of margin कमी झालंय, ऑनलाईन फार्मसी आली आहे. पण हेच करत असताना इथे आमचे अध्यक्ष आहेत संदीपजी पारीख साहेब, आज त्यांनी अक्षरशः रिटायरमेंट घेतलेली आहे. का तर चांगल्या पद्धतीने व्यवसाय त्यांनी सेट केला. आज आमचे बच्चूभाई आहेत, ह्या सिनियर मंडळींनी चांगल्या पद्धतीने त्यांचा व्यवसाय सेट केला आणि आज ते रिटायरमेंटला आल्यानंतर आपल्या संघटनेची मोठी पद वरती राहून ते काम करत आहेत. म्हणजे आपली लाईन खराब आहे का? बिलकुल नाहीये. अडचण ही आहे की माझ्यामध्ये क्षमता असून सुद्धा मी करत नाही, ह्या अडचणीमुळे मी मेडिकल स्टोअर चालू शकत नाहीये. आणि मग आपण ही वीस वर्ष, तीस वर्ष, चाळीस वर्ष अनुभव असलेली व्यक्ती लोक का दोन तीन चार पाच स्टोअर करू शकले नाही? कारण याचं की आपण आपल्या दुकानामध्ये एक्स्ट्रा मुलगा जरी ठेवायचा म्हटलं तरी म्हणतो की चोरी होईल, बरोबर? अरे मग चोरी होईल ह्याच्या नादाने तो वीस ते तीस वर्ष आपल्या दुकानाची सिक्युरिटी करत असतो. मग ऍट ऍक्च्युअल मध्ये तुम्ही तुमच्या दुकानाचे कोण आहात? वॉचमॅन, मालक नाहीये. कळतंय का तुम्हाला? Yes or no?
येस. मग हे जर आपल्याला कळतंय, आपण आपल्या दुकानाची वॉचमॅनकी करतोय आणि आपल्या दुकानाचे एक ते दोन, दोनची तू तीन दुकान आपण करू शकलो नाही, त्याचं कारण हे मित्रांनो, कारण की आपण ऑर्गनाइज नाहीये. मग ऑर्गनाइज होण्यासाठी काय करायला लागतं? जर ऑर्गनाइजचं तुम्हाला एवढं मोठं मार्केट आहे आपल्या भारतामध्ये, जवळपास सतरा लाख केमिस्ट असताना याच्यामध्ये अठ्ठ्याऐंशी टक्के केमिस्ट म्हणजे आपण सगळे हे अनऑर्गनाइज आहेत, ते की सेल परचेस बिलच मारत नाहीये. आणि ड्रग इन्स्पेक्टर आला की आमच्या अध्यक्ष, उपाध्यक्ष, सेक्रेटरीना फोन येतो, काका मला वाचवा. Yes or no? मग मला तुम्हाला मित्रांनो हे सांगायचं आहे की तुम्ही जे काही हे करत आहात, यामध्ये ज्या काही ऑनलाईन कंपन्या आहेत ह्या काय करतात हे मी तुम्हाला शॉर्टमध्ये ओळखतो. ऍक्च्युली टाइम आपल्याकडे खूप कमी आहे. एक्झाम्पल, तसं जिओ सिम कार्ड आलं. जिओ सिम कार्डने काय केलं, तुम्हाला फ्रीमध्ये सिम कार्ड वाटलं, बरोबर आहे? फ्रीमध्ये सिम कार्ड वाटून त्यांनी जवळपास चाळीस करोड लोकांचा डेटा कलेक्ट केला, बरोबर आहे? मग नुसताच डेटा कलेक्ट केला का? नाही. पण हे करत असताना त्यांनी सभोवतालच्या कंपन्या पण संपवल्या. आता किती नेटवर्क प्रोव्हायडर उरलेत आपल्याकडं? हार्डली किती उरले? दोन ते तीन उरले. ह्याच्या आधी किती होते? आठ दहा होते. म्हणजे त्यांनी काय केलं, कॅश बर्निंग मेथड मध्ये जी मार्केटमध्ये स्वतःकडची एक्सेस अमाऊंट आहे ती एक्स्ट्रा डिस्काउंट देऊन फ्रीमध्ये सिम कार्ड वाटून बाकीचे कॉम्पिटिटर संपून टाकले. कळतंय का तुम्हाला? मग ह्या ज्या ऑनलाईन कंपन्या आहेत, फार्माइझी, नेटमेड, अमेझॉन, फ्लिपकार्ट, ह्या सगळ्या कंपन्या आता त्यांच्याकडचा एक्सेस अमाऊंट ऑफ पैसा कस्टमर वरती खर्च करतात ते, जेणेकरून आपले जे कस्टमर आहेत ते चोरण्याचा प्रयत्न करत आहेत. समजून घ्या मी काय सांगतोय ते. कंडिशन अशी आहे की आपण ज्या फील्डमध्ये काम करतोय तिथं आपलं मार्जिन हे फिक्स आहे मित्रांनो, आपलं मार्जिन हे फिक्स आहे. त्यांना काय आकाशातलं माल येत नाहीये, पण ते काय करतात ते, जो आलेला डिस्काउंट आहे त्याच्यामध्ये पदरची पैसे टाकून कस्टमर ॲक्विजिशन कॉस्ट म्हणतात त्याला. काय म्हणतात? कॅक हा वर्ड त्याला, ज्याच्यामध्ये हे लोक कस्टमर ॲक्वायर करतात आणि त्या कस्टमरला एकदा सवय लागली की तो डिस्काउंट हळूहळू हळूहळू कमी करून टाकतात. मग ह्या प्रोसेसमध्ये काय होतं, ह्या प्रोसेसमध्ये आपल्या आजूबाजूची बाजूची जी केमिस्ट आहेत ते अक्षरशः घाबरून गेले की आता कसं करायचं, माझ्या शेजारी मेडप्लस आलं आता कसं करायचं, माझ्या शेजारी वेलनेस आलं आता कसं करायचं, बरोबर आहे? हा प्रश्न तुम्हाला का पडतोय? तर आता सध्या हे युद्ध चालू आहे. या युद्धामध्ये आप्पासाहेब कायम सांगत असतात, जो या युद्धामध्ये ढाल घेऊन उभा राहील, सर्वाईव्ह राहील, दटकन उभा राहील, तोच ह्या युद्धामध्ये टिकणार आहे. कारण की ह्या कंपन्यांचा पैसा एकदा ना एकदा तरी संपणार आहे. फक्त दोन ते तीन वर्ष मित्रांनो मैत्रिणींनो तुम्हाला तग धरायचंय, हार्डली दोन ते तीन वर्ष. अजिबात घाबरून जाऊ नका. संघटना तुमच्या बरोबर आहे, संघटनेचं काम चालू आहे की तुमचा डिस्काउंट कसा वाढेल, तुमची परचेस कॅपॅसिटीमध्ये तुम्हाला मार्जिन कसं वाढेल याच्याकरता आलेली लोक काम करत आहेत. त्यामुळे अजिबात खंत करू नका, घाबरू नका. फक्त आपलं काम आहे की आपल्याला एकत्र राहणे. तर सगळ्यात आधी हे करत असताना तुम्हाला आजपासून तुम्हाला कम्प्युटराईज होणं गरजेचं आहे. आता तुम्ही कारण देतात बाबा saswad मध्ये दिवसभर लाईट जाती. मला तर बाहेर एक जण म्हटलं, मला म्हणलं अरे दादा इथं काही सांगायला जाऊ नको, आमच्याकडे एअरपोर्ट येणार आहे. खरं आहे काय? हा, एअरपोर्ट येणार आहे, त्यामुळे आमच्या जमिनींना भाव आले, त्यामुळे आता आम्हाला काही धंद्यात रस उरलेला नाहीये. खरंच नाही. तर मला हे सांगायचं मित्रांनो, आज आपण ज्या फील्डमध्ये काम करत आहोत तिथे तुम्ही भले बिल्डर व्हा, इंजिनियर व्हा, काही व्हा, एकमेव आपला असा धंदा आहे की जिथे आपल्याला खेळती कॅश रोज बघायला मिळते. खरं आहे का खोटे? मिळते का नाही? आज दोन पाहुणे आले आपल्या बरोबर, गल्ल्यामध्ये हात घालतो आणि आपण चहा प्यायला नेतो. आज बिल्डर लोकांची पण एवढी अवस्था नाही की वर्षभर त्यांना पैसे नसतात अकाउंटमध्ये. माझा सक्का भाऊ बिल्डर आहे, आले ते एकदम गबाळ येतं, नाही नाही तर वर्षभर एक रुपया खिशात नसतो. कळतंय का? मग आपलं नशीब हे चांगलं आहे की आपण चांगली योग्य लाईन निवडलेली आहे. फक्त आपल्याला त्यातलं गांभीर्य माहित नसल्यामुळे आपण त्या लाईनीला नाव ठेवत राहतो. पटतंय का? मग थांबतो. बोर होतंय का? चालू द्या, फुकाटे. मित्रांनो मैत्रिणींनो, थोडस सिरियस किंवा आज मला हे वाटतं की यार तुम्ही सिनियर लोक इथं बसलेले आहात आणि मी तुम्हाला संबोधन करायला यावं ही मला योग्य वेळ वाटत नाही. बट आज ती वेळ आलेली आहे, कारण की लोकांना एवढा आपल्याकडे रिकामा टाइम असून सुद्धा आपण सेल आणि परचेस बिल मारायला नाही करतो. का करतो? अरे आपल्याकडे इथं जेसीबी खोदकाम जरी चालू असेल ना तरी अशी गर्दी गोळा होती. तो बघतो काय चाललंय इथं, जसं काय इथं नगरसेवक. म्हणजे एवढी रिकाम टेकडी लोक आपल्याकडे आहेत, पण त्यांना जर काम करा म्हटलं की सेल परचेस बिल मारा तर नको म्हणतात. तर सगळ्यात महत्वाचं आपल्याला काय करायचंय, सेल परचेस बिल आजपासून चालू करायचंय. त्यासाठी लागणारा जे काही खर्च आहे तो तुम्हाला मित्रांनो करावा लागणार आहे. आज माझे जेवढे काही स्टोर्स आहेत ते ऑटो पायलट मोडला आहे. मग आता ऑटो पायलट मोड काय असतो की ज्याच्यामध्ये आज मी जरी तुमच्याकडे इथं उभा असलो तरी माझी शंभर टक्के दुकानं कम्प्युटराईज आहेत, मला काही बघावं लागत नाही. मी रॅन्डमली कुठल्याही दुकानामध्ये जातो माझ्या आणि त्या दुकानामध्ये जाऊन मी कुठलाही एक माल उचलतो. एक्झाम्पल पॅराशूटची बॉटल आहे, दहा बॉटल फिजिकली आहेत आणि कम्प्युटरला सपोज आठच दिसतात आहे. तर मी ऑडिट करतो, कधी जाऊन रॅन्डमली प्रोडक्ट उचलतो, मग सिस्टीमला बिल का नाही मारलं याचा जाब विचारतो. मला अजिबात दहा तास चार तास त्या दुकानात बसायची गरज पडत नाही जर तुमचं काम हे सिस्टमॅटिक असेल तर. आता ह्याच्यातनं पुढचा प्रश्न आला तुम्हाला की नाही आमच्या डिस्ट्रीब्युटरचा एक्सपायरी सोडतात, बरोबर?
असा तुमचा भ्रम झालेला आहे. ते बिचारे अजिबात सोडत नाही, त्यांचं काम हे एकदम योग्य पद्धतीने आहे. कारण हे की तुम्हाला जर विचारलं की तुमच्या एक्सपायरी क्रेडिट नोटचं तुमच्याकडे रेकॉर्ड आहे का, तर ते असतं का तुमच्याकडं? तुम्ही काय म्हणता, गंगेला अर्पण, माझं भागतंय एवढ्या पैशामध्ये, त्यामुळे आपण बाकीच्या पैशांवरती किती लॉस होतोय याच्याकडे बिलकुलही लक्ष देत का देत नाही मग आपण? माझं भागतंय. हा रोबोट सकाळी नऊला दुकान उघडतो आणि रात्री अकराला बंद करतो, पंधरा ते सोळा तास काम करतो. मग स्वतःचा पगार कन्सिडर करायचा का नाही करायचा? आपण तो पगारच कन्सिडर करत नाही. कळतंय का तुम्हाला? आणि बरेच बहुतांश मुलं म्हणत असतील या डॉक्टर डिपेंडंट आहे माझं, माझं डॉक्टरच्या शेजारी मेडिकल आहे, त्यामुळे मला काही काळजी नाहीये. माफ करा, पण माझी काउंटर हॉस्पिटल आहेत. उद्या डॉक्टरांचा मेहुणा, मेहुणे, पुतण्या कोणी सर्टिफिकेट घेऊन आला तर अक्षरशः उघड्यावर आल्याची अवस्था होती. त्यामुळं धंद्यामध्ये येत असताना कुणाच्याही भरोश्यावरती.